नवरात्रीमध्ये प्रत्येक घरामध्ये नैवेद्यासाठी कडाकण्या केल्या जातात, पण कधी कधी त्या कडाकण्या मऊ होतात, तेलकट होतात किंवा वातड चिवट होतात. तुमच्या सुद्धा कडाकण्या अशा मऊ पडत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आज मी तुम्हाला कडाकणीचं पीठ कसं भिजवायचं याची एक खास ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे तुमची कडाकणी सुद्धा मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होणार आहे आणि अजिबात तेलकट होणार नाहीये. चला तर मग वेळ न घालवता आपण ही कडाकणी कशी करायची ते पाहूया. तर इथे मी एका बाउलमध्ये 0.75 कप एवढं कोमट दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. दूध कोमट घेतलंय, फक्त आपल्याला ही साखर विरघळण्यापुरतं. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून साखर हलकीशी विरघळून घेऊया. आता त्याच वाटीने अर्धी वाटी मी अगदी बारीक रवा इथं घेतलेला आहे तो घालून घेऊया. रवा आपल्याला पिठामध्ये न मिक्स करता या पद्धतीने दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. यामुळे कडाकण्या अजिबात तेलकट होत नाहीत, मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. याच्यातील सगळ्या गुठळ्या फोडायच्या आणि रवा आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं छान असा भिजून द्यायचा आहे. मिश्रण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण पीठ मळायला घेऊया. तर बघा, पीठ मळण्यासाठी इथं मी एक बारीक अशी पिठाची चाळण घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला 2 वाटी एवढा मैदा घ्यायचा आहे. तर तुम्ही ज्या वाटीने दूध किंवा बाकीचं साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने इथं आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मी इथे 2 वाटी मैदा घेतला, त्याऐवजी तुम्ही 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा दोन्ही वाटी गव्हाचं पीठ सुद्धा घेतलं तरीही चालेल, पण पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि पोह्याच्या चमच्याने 4 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. आता मोहन घातल्यानंतर आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच पीठ मळायला घ्यायचं नाहीये, तर आपल्याला हाताने हे पीठ व्यवस्थित असं हे चांगलं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे तेल पिठाला व्यवस्थित लागलं की आपल्या कडाकण्या सुद्धा मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. आता दूध आणि साखरेचं जे मिश्रण होतं ना ते आपण आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एवढ्या पिठासाठी हे मिश्रण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मी हे सगळं मिश्रण एकाच वेळेस घालतेय. तुम्हाला जर पीठ मळताना जरासं दूध कमी वाटत असेल तर एखाद चमचे दूध घालून यामध्ये पीठ मळून घेऊ शकता. या पिठाचा बघा या पद्धतीने छान असा घट्टसर गोळा बनवून तयार होतो आणि पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, असं आपलं पीठ बनवून तयार झालंय. आता यावरती झाकण ठेवायचंय आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी याला रेस्ट द्यायची आहे. त्यानंतर आपला जो रवा आहे तो सुद्धा छान यामध्ये भिजला जातो. तर बघा एक 10 मिनिटं झालेली आहेत आणि त्यानंतर बघा आपलं पीठ बघा अगदी मस्त असं तयार झालेलं आहे. रवा सुद्धा छान भिजलेला आहे. रवा घातल्यामुळे पीठ थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं ह्याला मळून घ्यायचंय आणि थोडंसं मऊ असं पीठ ह्याचं तयार झालं की आपल्याला अगदी पातळ अशी याची लाटी लाटता येते. तर पोलपाटावरती मी अगदी 1 चमचाभर तेल घालतेय आणि तेल पोलपाटाला व्यवस्थित लावून घ्यायचंय. यावरती आपला हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि याला छान मळून घ्यायचंय. पीठ थोडंसं नरम झालं ना की आपल्याला अगदी पातळ अशा ह्याच्या लाट्या लाटता येतात. तर मी इथे एक लिंबा एवढ्या आकाराचे ह्याचे गोळे तयार करून घेतेय. तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये ह्याच्या कडाकण्या करायच्या असतील त्या साईजमध्ये तुम्ही ह्याचे गोळे तयार करून घेऊ शकता.
तर बघा, मी या पद्धतीने असे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेतलेत. एकाच वेळेस आपण ह्याचे सगळे गोळे तयार करून घेऊया, म्हणजे आपल्याला पटापट अशा लाट्या लाटता येतील. मी कडाकणी थोडीशी मोठी बनवतेय, त्यामुळे माझे इथे 15 गोळे बनवून तयार झालेत. तुम्ही जर छोट्या साईजमध्ये बनवले तर ह्याच्या तुमच्या 25 कडाकण्या बनवून तयार होतात. आता ह्याच्यातली एक गोळी घेऊया आणि आपण कडाकणी लाटायला घेऊया. बाकीचं जे पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ अजिबात कडक होत नाही. आता एक लाटी इथं आपण लाटून घेऊया. लाटताना कडाकणी आपल्याला अगदी पातळ लाटायची आहे. तुम्ही जितकी जास्त पातळ कडाकणी लाटून घ्याल ना तितक्या तुमच्या कडाकण्या मस्त अशा खुसखुशीत होतात. काठाच्या साईडने सुद्धा अगदी पातळ अशी कडाकणी लाटून घ्यायची. एकसारखी कडाकणी इथं आपण लाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकता अगदी पातळ आणि मस्त अशी आपली इथे ट्रान्सपरंट दिसते अशी आपली कडाकणी लाटून तयार झालेली आहे. आणि साईज बघू शकता याची मी थोडीशी मोठीच केलेली आहे. आता कडाकणी आपल्याला नैवेद्यासाठी जर लावायची असेल तर या पद्धतीने याला सुरीने किंवा टूथपिकने याला थोडंसं होल करून घ्यायचं. नैवेद्यासाठी आपल्याला कडाकण्यांची माळ लावावी लागते आणि एकदा जर आपण कडाकणी तळली तर आपल्याला त्याला पुन्हा होल करून व्यवस्थित असं कडाकणी लावता येणार नाही. त्यासाठी सुरुवातीलाच याला होल पाडून घ्यायचं. तुम्ही मध्ये पाडून घ्या किंवा कडेला, तुम्हाला जशा हव्यात तशा तुम्ही इथे कडाकणीला होल पाडून घेऊ शकता. आता आपण कडाकणी तळून घेऊया. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतले आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवलेली आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला ह्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. आणि कडाकणी बघा मी दाखवतीये त्या पद्धतीने तळून घ्यायची आहे. तळताना झाराबरोबर कडाकणीच्या मधोमध ठेवायचा, म्हणजे कडाकणी अजिबात फुगत नाही. आणि याच पद्धतीने आपण आता सगळ्या कडाकण्या सुद्धा तळून घ्यायच्या आहेत. कडाकणी जर अशी पुरीसारखी मस्त टम्म फुगलेली जर असेल तर ती थोड्या वेळानंतर नरम पडते. त्यामुळे कडाकणी करताना बरोबर मी सांगते त्या ट्रिक्सने तुम्ही कडाकणी तळून घेऊ शकता आणि मस्त खुसखुशीत अशा तुमच्या सुद्धा कडाकण्या तयार होतील. कडाकणी तळताना कडाकणीला छान गोल्डन कलर आला की याला पलटी करून घ्यायचंय आणि दुसऱ्या साईडने सुद्धा त्याला छान सोनेरी कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचंय. खूप जास्त जर डार्क कलर येईपर्यंत कडाकणी तळून घेतली तर त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे ती थोड्या वेळानंतर आणखीन जास्त डार्क होते. त्यामुळे अशा गोल्डन कलरवरती सगळ्या कडाकण्या तळून घ्यायच्या. या पद्धतीने सगळ्या कडाकण्या अगदी छान अशा तळून घेतल्यात, मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. नैवेद्यासाठी तर आपण बनवतोच, पण कधीतरी मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा अशा कडाकण्या तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन रेसिपीसोबत.